मराठा आरक्षणाचा शरद पवारांचं एक वक्तव्य आहे की अ, केंद्राने जर घटनेत बदल केला तरच ते होऊ शकतं. तुमची काय प्रतिक्रिया आहे सगळ्या संदर्भात?
मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण या आधी जे दिलेलं आहे ते एस सी डब्ल्यू सी म्हणून त्या ठिकाणी दिलेलंच आहे. त्यामध्ये ओबीसींच्या साऱ्या सवलती राजकीय आरक्षण वगळता म मराठा समाजांना या ठिकाणी मिळतच आहे. आणि हे आरक्षण त्यांना या ठिकाणी मिळत असताना जरांगे पाटलांची मागणी आहे की मला ओबीसीमधनं आरक्षण पाहिजे. या देशामध्ये बावन्न टक्के आज आरक्षण काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी पन्नास टक्के आहे. पन्नास टक्केच्या वर आरक्षण जाऊ नये किंवा करताच येणार नाही अशी घटनेमध्ये तरतूद आहे. जर कायमस्वरूपी आरक्षण द्यायचं असेल तर या ठिकाणी घटना दुरुस्ती करून ते आरक्षण मिळू शकतं. कायम आत्ता जरी कशात नाही आरक्षण दिलं आणि हायकोर्टामध्ये न्याय सुप्रीम कोर्टात चॅलेंज आलं तर ते टिकलं पाहिजे. मग मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर टिकाऊ आरक्षण देण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे घटना दुरुस्ती करणे आणि त्या माध्यमातून ते देता येईल. देशामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे. अशा स्थितीमध्ये अनेक घटना दुरुस्ती सरकारच्या माध्यमातून अलीकडच्या या दहा वर्षामध्ये झालेल्या आहे. एक घटना दुरुस्ती या ठिकाणी करावी आणि मराठ्यांना न्याय दिला पाहिजे. शेवटी मराठ्यांना त्या ठिकाणी सर्वसामान्यपणे ओबीसींना ज्या तरतुदी आहेत तशाच्या तशा तरतुदी जर द्यायच्या असतील, राजकीय आरक्षण द्यायचं असेल तर ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता त्या ठिकाणी त्यांना अशा स्वरूपाचं घटना दुरुस्ती करून न्याय देता येईल.